हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. बारा आणि तेरा श्लोक आहेत. त्यांचं तात्पर्य आता दुसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
केन उपनिषदात म्हटले आहे की परब्रह्म हे प्रत्येक गोष्टींचे आश्रयस्थान आहे आणि श्रीकृष्णांनी पूर्वीच स्पष्ट केले आहे की सर्व काही माझ्यावरच आश्रित आहे. तर असे जे भगवंत आहेत ते परमधाम आहेत आणि नऊ पॉईंट अठरा आहे, त्यामध्ये भगवंतांनी आधीच सांगितलं आहे. आपण नऊ पॉईंट अठरा हा श्लोक काढूया. त्यात भगवंत म्हणतात ना, आपण हा श्लोक आधी सुद्धा वाचला होता, गतिर्भर्ता प्रभू साक्षी निवासश्चरणम श्रुत प्रभव प्रलयस्थानम निधानम बीजम अव्ययम. भगवंत म्हणतात मीच ज्ञेय सॉरी मीच ध्येय, पोषण करता, प्रभू, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जीवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी बीजही मीच आहे. तर अशा प्रकारे भगवंतांनी आधीच हे स्पष्ट केलं आहे की सर्व काही माझ्यावरच आश्रित आहे. आता पुढे वाचते आहे. मुंडक उपनिषदात म्हटले आहे की जे निरंतर भगवंतांचे चिंतन करीत असतात केवळ त्यांनाच सर्वांचे आधार असणाऱ्या भगवंतांची अनुभूती होऊ शकते. तर तेच केवळ भगवंतांना जाणू शकतात. श्रीकृष्णांच्या निरंतर चिंतन करण्यालाच स्मरणम असे म्हटले जाते. नवविधा भक्तीमधील स्मरणम ही एक क्रिया आहे. नवविधा भक्तीचा श्लोक काय आहे? श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. यामध्ये हे स्मरणम ही एक क्रिया आहे ज्यामध्ये मनुष्य काय करतो? भगवान श्रीकृष्णांचं निरंतर चिंतन करतो. केवळ कृष्ण भक्तीमुळेच मनुष्य आपली स्वरूप स्थिती जाणून या भौतिक देहातून मुक्त होऊ शकतो. तर हा जो हे महत्वाचं वाक्य आहे ते कुठून आलं आहे तर ते जाणून घेऊया आपण.
पाचवा स्कंद आहे भागवतमचा, पाच पॉईंट पाच पॉईंट सहा. तर पाचव्या स्कंदाच्या पाचव्या अध्यायाच्या सहाव्या श्लोकात जे भगवान वृषभदेव आहेत त्यांनी हे मार्गदर्शन केलेलं आहे. तर तो श्लोक आहे, त्याचं भाषांतर वाचते आहे. जीव जेव्हा तमोगुणाद्वारे आच्छादित होतो तेव्हा त्याला व्यक्तिगत आत्मा आणि परमात्मा या दोहोंचे स्वरूप समजू शकत नाही. जेव्हा जीव आहे, खरं तर भगवंतांचा अंश आहे तो, पण तो जेव्हा तमोगुणाद्वारे आच्छादित झाला आहे तेव्हा मी आत्मा आहे, भगवंत हे माझे स्वामी आहेत, परमात्मा रूपात ते प्रत्येक शरीरात आहेत, प्रत्येक अणुत आहेत, हे तो जाणू शकत नाही. आणि त्याचे मन सकाम कर्माच्या अधीन होते, त्याच्यात भोगी भावना येते, शारीरिक स्तरावर जगायला लागतो. सकाम कर्म म्हणजे कर्म करून काहीतरी प्राप्त करू तो इच्छितो. आणि म्हणून जोपर्यंत त्याला माझ्यापासून अभिन्न असणाऱ्या भगवान वासुदेवांविषयी प्रे विषयीचे प्रेम प्राप्त होत नाही तोपर्यंत त्याला वारंवार भौतिक शरीर धारण करण्यापासून मुक्ती मिळत नाहीत. तर भगवंतांचे अवतार असलेले हे जे ऋषभदेव आहेत ते हे आपल्या मुलांना उपदेश करताना सांगता आहेत. तर म्हणून ते म्हणतायत की जोपर्यंत हा व्यक्ती आहे तो माझ्यापासून अभिन्न असणारे हे जे भगवान वासुदेव आहेत त्यांच्याप्रती त्याला प्रेम वाटत नाहीये, प्रेम तो प्राप्त करत नाहीये, तोपर्यंत असा जीव आहे तो या भौतिक जगतात पुन्हा पुन्हा जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात फिरत राहील. वारंवार भौतिक शरीर धारण करण्यापासून त्याला मुक्ती मिळत नाही. तर आता आपण पुन्हा येऊया, आपल्या बारा तेरा श्लोक आहेत एकत्र, त्याच्या तात्पर्यात येऊया, जिथे आपण खालून तिसरा पॅरेग्राफ आहे, त्याच्या वरचा जो पॅरेग्राफ आहे त्याच्यातली शेवटची ओळ आहे, म्हणजे चौथ्या खालून चौथ्या पॅरेग्राफची शेवटची ओळ ती आपण जाणत होतो. केवळ कृष्ण भक्तीमुळेच मनुष्य आपली स्वरूपस्थिती जाणून या भौतिक देहातून मुक्त होऊ शकतो. जिथपर्यंत व्यक्ती कृष्ण भक्ती करत नाही, आपली स्वरूपस्थिती जाणत नाही, भगवंतांची सेवा करत नाही, तिथपर्यंत त्याला या भौतिक देहातून मुक्ती मिळणार नाही. पण भगवंतांची भक्ती केली आहे स्वरूपस्थिती जाणून, तर मग तो या भौतिक देहातून मुक्त होऊ शकतो. पुढचा पॅरेग्राफ वाचायला सुरुवात करूया. वेदांमध्ये भगवंतांना परमपवित्र म्हणून संबोधण्यात आले आहे. जो श्रीकृष्णांना परमपवित्र म्हणून जाणतो तो सर्व पापांतून शुद्ध होतो.
तर एक तर आपल्याला जाण एक एक आपण समजून घेतलं आहे की जिथपर्यंत व्यक्ती भगवंतांना परमपवित्र म्हणून मानत नाही तर तो सर्व पापातून शुद्ध होत नाही, आणि जो परमपवित्र म्हणून भगवंतांना जाणतो तो सर्व पापांतून शुद्ध होतो. आणि वेदांमध्ये सुद्धा भगवंतांबद्दल म्हटलंय की भगवंत कसे आहेत, परमपवित्र आहेत, स्वतः तर पवित्र आहेतच आणि त्यांच्या संपर्कात ये येणाऱ्याला सगळ्यांना ते भगवंत सर्व पापातून मुक्त करणारे, शुद्ध करणारे असतात. <clears throat> आता पुढे वाचूया आपण. जोपर्यंत मनुष्य भगवंतांना शरण जात नाही तोपर्यंत तो मनुष्य पापकर्मांच्या दोषांपासून मुक्त होऊ शकत नाही. जसं बघा आपण दहा पॉईंट तीन श्लोक वाचला, हेच भगवंत त्यामध्ये सांगताहेत. सगळेच काढूया. दहा पॉईंट तीन भगवंत म्हणतायत, सर्व मनुष्यांमध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा अनादी सर्व जगतांचा स्वामी म्हणून जाणतो तोच केवळ सर्व पापांपासून मुक्त होतो. आणि म्हणून म्हटलंय की भगवंतांना जिथपर्यंत व्यक्ती शरणागत होत नाही तोपर्यंत तो पापकर्मांच्या दोषापासून मुक्त होऊ शकत नाही. <clears throat> तर हे भगवंतांविषयीचं ज्ञान आहे ते आपण कोणाकडून घेतलं पाहिजे? अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून घेतलं पाहिजे. आणि हे जे भक्त आहेत ते आपल्याला समजवतात की आपलं स्वरूप काय आहे आणि भगवंत आपले स्वामी आहेत आणि त्यांना आपण शरण गेलं पाहिजे. त्यां-, त्यांची सेवा करून भगवंतांना आपल्याला संतुष्ट करायला पाहिजे. जर जिथपर्यंत व्यक्ती हे करत नाही, भगवंतांना शरणागत होत नाही, तिथपर्यंत तो काय करतो आहे, या भौतिक जगतात आपल्या इंद्रियांना, शरीराला, मनाला आनंद देण्यासाठी तो विविध कर्म करतो, कर्म करतो आणि त्यामुळे कर्माचं फळ मिळतं आणि कर्मबंधनात तो अडकून पडतो. आणि म्हणून भगवंत सॉरी श्रील प्रभुपाद इथे लिहित आहेत की जिथपर्यंत मनुष्य भगवंतांना शरण जा शरण जात नाही तोपर्यंत तो पापकर्माच्या दोषांपासून मुक्त होऊ शकत नाही. अर्जुनाने श्रीकृष्णांना परमपवित्र म्हणून स्वीकार करणे हे वेदांशी सुसंगत आहे. याचीही पुष्टी देवर्षी नारदांसारख्या महर्षींनी केली आहे. तर असे हे जे ऋषीगण आहेत त्यांनीही वेगवेगळ्या वेळी भगवंतांचा उल्लेख परमपवित्र असा केलेला आहे. वेदांमध्येही तेच सांगितलं आहे. आणि जसं आपण श्री ईशोपनिषद वाचतो त्यातही भगवंतांना अपापविद्धम असं म्हटलं आहे. ज्यांना पाप स्पर्श करू शकत नाही आणि ज्यांच्या संपर्कात येण्याने सर्व पापे नष्ट होतात असे हे भगवान श्रीकृष्ण परमपवित्र आहेत. तर असं म्हटलं जातं ना की आपण गुरु, साधू, शास्त्र यांच्याकडून ज्ञान घ्यायचं आहे. तर गुरु कोण आहेत? हे जे अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील आहेत ते गुरु. साधू म्हणजे कोण? महान भक्त. आणि शास्त्र म्हणजे काय? वैदिक शास्त्र. तर ह्या सगळ्यांचा इथे या शेवटच्या ओळीत उल्लेख केला आहे बघा. अर्जुनाने श्रीकृष्णांचा परमपवित्र म्हणून स्वीकार करणे हे वेदांशी सुसंगत आहे. वेदांमध्येही हेच सांगितलं आहे, म्हणजे वैदिक शास्त्रात हे सांगितलं आहे. आणि ह्याची पुष्टी देवर्षीसारख्या देवर्षी नारदांसारख्या महर्षींनीही दिली आहे, साधुगणांनीही दिली आहेत आणि नारद मुनी अधिकृत गुरुशिष्य परंपरेतीलही आचार्य आहेत. अशा प्रकारे आपण हे जे ज्ञान घेतो आहोत भगवंतांबद्दल ते वैदिक शास्त्रांमध्ये पण दिलेलं आहे, ऋषीमुनींनी पण तेच सांगितलं आहे.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.